रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती. त्यानिमित्त या महापुरुषांना, यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन आणि आपणा सर्वांना माझ्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे जे दोन महापुरुष होऊन गेले, त्यामध्ये त्यांचं जे कार्य आहे, विशेष करून महात्मा गांधींचं अहिंसा, सत्याग्रह, हरिजन सेवा, अस्पृश्यता निवारण, भंगीमुक्ती, स्वच्छता अभियान, व्यसनमुक्ती, इतकं प्रचंड काम महात्माजींनी आणि लालबहादूर शास्त्रींनी या महापुरुषांनी देशासाठी केलं. आपल्या भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी आणि रक्षणासाठी काम केलं. धन्य धन्य त्या महापुरुषांची, त्यांना पुनश्च एकदा विनम्र अभिवादन. महात्माजींचे काही आवडते अभंग असायचे आणि रोज प्रार्थना असायची. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. आणखीन एक त्यांचं आवडतं भजन, वैष्णव जन तो तेणे कहिये जे, पीड पराई जाणे रे. परदुःखे उपकार करे सो, मन अभिमानन आवे रे. हे मोठं भजन आहे, छान भजन आहे ते. आणि त्यांचे कार्य सांगणारा एक अभंग त्यांचा आवडता, जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जो आपुले, तोचे साधो ओळखावा, देव तेथेची जाणावा, तोचे साधो ओळखावा. दया करणे जे पुत्रासे, तीच दास आणि दासे, तो का म्हणे सांगू किती, तोचे भगवंताचे मूर्ते.
या अभंगात जे सांगितलंय ना, असं कार्य महात्माजींचं आणि या महापुरुषांचं होतं. तेव्हा आजच्या या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांचं पुण्याचं स्मरण करणं, स्मृतीला अभिवादन करणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून हे चार शब्द त्यांच्याबद्दल सांगितलेले आहेत. अशीच एक दसऱ्याची अत्युत्तम कथा आहे कृतज्ञता व्यक्त करण्याची, आणि ती म्हणजे वरतंतू नावाचा ऋषी, त्याचा शिष्य कौत्स, त्याने वरतंतूकडे विद्याभ्यास केला. 14 विद्या तो पारंगत झाला. आणि मग जेव्हा निरोप समारंभ द्यायचा तेव्हा तो शिष्य म्हणाला, महाराज आपण माझ्याकडून काहीतरी वरदक्षिणा मागा, म्हणजे गुरुदक्षिणा. तुम्ही एवढी मला विद्या शिकवली तर गुरुदक्षिणा मला तुम्हाला द्यायलाच पाहिजे, त्याशिवाय विद्या सफलित होत नाही, काहीतरी मागा. तो म्हणला, अरे तू काय देणार मला, हां? आणि विद्येचं कुठं मोल होत असतं का, काही नाही, जा तू. तो म्हणला, नाही नाही, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जे काही शक्य आहे, योग्य आहे, तुम्ही मागा फक्त. आणि मग तुम्ही एवढी विद्या शिकवली तर मग त्याचं सादरीकरण कसलं आलं आहे, मी बघा काय करतोय ते, माझा प्रयत्न तर बघा. झालं. मग गुरु म्हणाला, म्हणजे तो वरतंतू ऋषी म्हणाला, 14 विद्या शिकवले ना, मग 14 म्हणजे ज्याला हे म्हणतात ना सुवर्णमुद्रा, 14 कोटी सुवर्णमुद्रा मला तू दे. बापरे, 14 कोटी सुवर्णाच्या मुद्रा. त्यावेळी मग आता तो त्याला चिंता पडली, काय करावं, कोण देणार आपल्याला. मग तो त्या काळी रघुवंश असणारा दशरथ राजा वगैरे, मग ते त्या राजाकडे गेला, म्हणले मला असं असं गुरुदक्षिणा द्यायची आहे, मला एवढ्या मुद्रा पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही आत्ताच यज्ञ केलेला आहे आणि सगळं राज्यासकट सगळं दान केलं, आता आमचं काही राहिलेलं नाही, पण तुझा हेतू चांगला आहे तर इंद्राला आम्ही आदेश करतो, आज्ञा करतो आणि तो तुझा तेवढी दक्षिणा देईल. आणि काय त्यांचं सामर्थ्य की स्वर्गातसुद्धा त्यांचा दबदबा होता. आणि मग त्या दशरथाने आज्ञा केली आणि मग इंद्राने त्यांचा जो खजिनदार असतो ना कुबेर, त्याला आज्ञा केली आणि 14 कोटी सुवर्णमुद्रा एका सीमेवर आपट्याच्या झाडावर त्या मुद्रा टाकल्या आणि याच्यातून त्याला काय लागतील तेवढ्या घ्या म्हणाले. आणि मग काय गावात सगळ्या सगळ्या माहिती झालं की अरे सोन्याचे ढीग पडाय त्या झाडावर आणि झाडसुद्धा बुजून गेले, जे धावले गावाकडे. आणि मग त्याने फक्त त्या कौत्सने तेवढ्याच मुद्रा जेवढ्या पाहिजे तेवढ्या मोजून घेतल्या आणि आपल्या गुरुकडे गेल्या. बाकीच्या सगळ्या मुद्रा होत्या त्या लुटल्या. काय काय उशिरा गेलेले आळशी लोक ते तर मुद्राच नाही राहिल्या, त्यांनी ते पालाच वरबडला आणि सुवर्णमुद्रा म्हणून त्याचं प्रतीक म्हणून आपट्याचे पानं आपण आत्ता सोनं म्हणून देत असतो घरोघर जाऊन आणि गुरु शिष्याचा कृतज्ञता भाव व्यक्त करत असतो. म्हणजे आज जे सोनं द्यायचं आहे आपट्याचे पानं, तर ते शिष्याने गुरुला द्यायचे आहे आणि कृतज्ञता व्यक्त करायची आहे, कारण त्यांनी आपल्याला विद्या शिकवलेली आहे. असा हा अतिशय महत्त्वाचा प्रसंग तो एक आहे. तेव्हा आपणही असं गुरुसेवा करा आणि गुरुला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटेत राहा. रामकृष्ण हरे.